हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी jawa. तर आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि मी पण उपवास धरलाय, तुमचा पण असेल उपवास सगळ्यांचा. आत्ता वाजलेले आहेत दोन, सव्वा दोन वाजलेले आहेत आणि अडीच वाजत आले, अडीच. तर आता मी बनवायला घेतलेली आहे खिचडी. इथे रात्रीच भिजवून ठेवलेले साबुदाणे आणि आता टाकते. सकाळी काय नाश्ता वगैरे केला नव्हता, चहा वगैरे पिले होते फक्त. आणि आता म्हटलं की आता खिचडी खायची, स्वयंपाक वगैरे काहीच नाही आज, स्वयंपाकाला सुट्टी. कारण पोरांना म्हटलं की तुम्ही सगळ्यांनी आज उपवास धरायचा, खिचडी खायची. तसं वेदांना त्याला जायचं होतं, त्याच्यामुळे त्याला चपाती भाजी बनवून दिली होती मी. आणि तो आला तर आता भूक भूक करायला लागला. तर म्हटलं आता मला मी थांबू शकते किती पण वेळ, पण पोरं नाही थांबू शकत. त्याच्यामुळं मग म्हटलं की चला आता जाऊ द्या, बनवू द्याच खिचडी, नाही तर मी तीन साडेतीन वाजता खात असते. तर आता चला बनवायला घेतली. आज पहिल्यांदा मी त्या खिचडीमध्ये बटाटा टाकणार आहे, कारण समीक्षाला बटाटा आवडतो त्याच्यामुळे. तर बटाटा वगैरे टाकून करायचे. मिस्टरांना पण उपवास असतो, मला पण आहे. समीक्षाला पण सांगितले तू उपवास धर, पण तिने धरलेला नाहीये, पोरांना नाही निघत. तर आता बघा बटाटा चांगला शिजतोय आपला, छान तुपाचा वास येते मस्त. तर म्हटलं चला आता व्हिडिओ आपला बनवावा. तर भरपूर जण म्हणतात की ताई तुम्ही तुमचं रेग्युलरचं जे डाएट प्लॅन, म्हणजे मी किती भाकरी खाते, किती काय करते, तर हे मला दाखवा. तर आता आज तर काय दाखवू नाही शकत, तर उद्यापासून मी नक्की तुम्हाला दाखवेल की मी किती भाकरी खाते, किती काय करते, केवढं केवढं जेवण करते आणि कसं माझं डाएट फॉलो करते, हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढच्या बघायला मिळेल. तर आता सध्याला तर काही नाही, तर आज फक्त आपला हा व्हिडिओ असणार आहे आषाढी एकादशीचा, ठीक आहे. तर चला खिचडी वगैरे होती आज दिवसभर काय काय खाते काय काय नाही हे तुम्हाला कळेल. जास्त काही खात नाही मी उपवास असल्यावर, पण तरी पण आपलं थोडंसं खायचं. तर मिस्टर गेले तिकडं, येतील आता थोड्या वेळात. त्यांना त्यांना म्हणलं होतं तुम्ही या मग आपण खाऊ. बघू आता कधी येतात, नाही तर मग मला खायला लागेल. चला आता बनवते.
चला आता ना खिचडी बनवते. बटाटा शिजून झालाय मस्त. पोरांना लागली भूक, त्यात माझे चालले होते व्हिडिओ. छान शिजलाय साबुदाणा, छान. हे बघा मस्त असा साबुदाणा शिजलाय, एकदम मस्त छान मस्त असं झालाय. मिरच्या कापते, जास्त काही तिखट करायचं नाही, दीदीला आवडत नाही तिखट, नाही तर मग परत दुसरं फिक्कं बनवा, त्यामुळे जास्त तिखट नाही बनवत. आणि आपल्या डाएटमध्ये पण जास्त तिखट खायचं नाही, थोडंसं चालेल, जास्त तिखट नाही चालेल. आ आ आ आ आ खारटगुट झाली असती आता आपली खिचडी. एवढं मीठ पडलं असतं, एवढं एवढं मीठ पडलं असतं. आज हरपल देह भान, जीव झाला कसा बावरा. शेंगदाणे भाजले आणि त्याचा कूट करून घेतलाय आणि मिरच्या आहेत त्या फक्त कापून टाकलेल्या आहेत, नाहीतर समीक्षा खाती म्हणून, नाहीतर मी शेंगदाण्याबरोबर मिरच्या भरडते आणि ते मग छान लागतं टेस्टी आणि तिखट पण होतं. सांडतंय सगळं.
फायनली खिचडी झाली. वेदांचं लय चाललेलं, मम्मा कधी व्हायची कधी व्हायची, तर फायनली झालेली. वेदांत रेडी टू ईट. झाली. लय चाललेलं ना कधी व्हायची कधी व्हायची. चल घेतात. मस्तपैकी खिचडी झालेली आहे, आम्ही खातो मस्त. मी तर रात्रीपासून नाही खाल्लं बघ. चला आम्ही घेतो खिचडी खाऊन. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. बाय.